मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं की आपण खाद्य खर्च कमी करण्यासाठी बऱ्याच गोष्टी वापरत असतो, जसं काही हॉटेल वेस्ट वगैरे, मार्केटमधला जो काही भाजीपाला आहे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवला. तसंच मित्रांनो आपण आता तुम्ही विचार करत असणार की मग भाऊ तुम्ही रेग्युलर कोंबड्यांना खाद्य वगैरे देत नाही का? तर मित्रांनो आपण कोंबड्यांना खाद्य वगैरे देतो. या ठिकाणी बघा आपलं हे हॅचरी मशीन पडलेलं आहे आणि हा जवळजवळ एक किलो तांदूळामध्ये पाच ते सहा किलोचा राईस तयार झालेला, तो पण तुम्हाला मी दाखवतो. आता हा बघा मित्रांनो, पाच किलो सहाशे सत्तर ग्रॅम काहीतरी राईस तयार झाला आहे एक किलो सॉरी दोन किलो तांदूळामध्ये, म्हणजे एक किलो तांदूळामध्ये तीन साडेतीन किलो होतो आणि दोन किलोचा भात शिजवल्यावर हा जवळजवळ सहा किलो होतो. या ठिकाणी बघा शेगडी पातेलं यावर आपण शिजवत असतो. तर मग आपण नुसता भात टाकतो का? तर नुसता भात टाकत नाही मित्रांनो. आपण डेली आपण कोंबडींना कमीत कमी एक ते दोन किलो खाद्य जाईल याचासुद्धा आपण हिशोब घेत असतो. तर मित्रांनो बघा, जर मी हेच लेअरचं खाद्य दिलं असतं तर मला कमीत कमी हे सहा सात किलो लेअरचं खाद्य द्यावं लागलं असतं आणि जवळजवळ पस्तीस चाळीस रुपये किलोच्या हिशोबाने लेअरचं खाद्य हे मिळत असतं. त्यामुळे आम्ही काय करतो, खाद्य खर्च कमी करण्यासाठी बघा हा जो काही तांदूळ आहे, तांदूळ शिजवून भात करून घेतो आणि त्याचं पोषण तत्व कमी होऊ नये म्हणून त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही हे लेअरचं फीड मिक्स करत राहतो. साधारण दोन किलो पर डेला आम्ही लेअर फीड टाकत असतो. जवळजवळ आपल्या पन्नास साठ कोंबड्या आहेत मित्रांनो, त्यांना दोन किलो लेअर फीड दिवसाला देत असतो. तर हे बघा, हे आता सकाळी आणि संध्याकाळी दोघा टायमाचा खुराक या ठिकाणी मिक्स होतोय. जवळजवळ आता हे साडेपाच किलो आहे, तर याच्यात दोन किलो खाद्य म्हणजे साडेसात किलो या ठिकाणी हे फीड व्हायला पाहिजे. तर हे बघा मित्रांनो, साडेसात किलो पूर्णपणे आपलं टोटल खाद्य झालं आहे आणि हे पूर्णपणे कालवून आपण त्या पक्ष्यांना टाकणार आहोत. आता हे जवळजवळ साडेसात किलो फीड तयार झाले मित्रांनो. याच्यात आपण तीन किलो फीड आता सकाळी टाकणार आहोत आणि उरलेलं दुपारून टाकणार आहोत, कारण की हे जर एकाच वेळेला टाकून दिलं तर जे काही पक्षी आहे हा पक्षी जे काही वेस्टेज आहे वेस्टेज खायला नखरे करेल, कारण की त्याला जर आयतं फीड भेटलं तर तो वेस्टेज काही खाणार नाही. त्यामुळे अर्धं फीड आता द्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यात अंडे तयार व्हायला त्याला जे काही मदत आहे मदत भेटून जाईल, त्याच्या लागतं जोगतं फीड त्याला भेटून जाईल, बाकीचं तो कोरून खाईल आणि उरलेलं फीड सायंकाळी द्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून त्याची जी काही भूक आहे भूक पूर्ण होऊन जाणार पक्षाची. ॲट ए टाईम जर तुम्ही गावठी पक्षाला आयतं खाद्य देणं चालू करून दिलं तर गावठी पक्षी हा कोरून खाणं सोडून देतो आणि आयत्या फीडच्या मागे लागत असतो. आता हा बघा, हा पूर्णपणे राईस आणि फीड एकत्र केलेला आहे आपण, तर किती आवडीने खातात हे तुम्हाला दाखवतो मी. याच्यामधलं अर्ध फीड आपण बाजूला काढून ठेवू. हे आता जवळजवळ मित्रांनो चार किलो फीड बाजूला काढून ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये आणि बघा तीन किलो फीड उरवलं आहे. तीन किलो फीड मी पक्ष्यांना टाकणार आहे.
डेली शंभर दीडशे ग्रॅम या हिशोबात फीड लागत असतं पक्ष्यांना. आता मित्रांनो बरेच लोक विचारतात की भात पक्षी खातात का, तर पक्ष्यांना बघा भाताचा वास लागला आहे आणि पक्षी पूर्णपणे गेटजवळ हा गोळा झालेला आहे. हा बघा, हा बघा, टोटल पक्षी या ठिकाणी गोळा झाला आहे मित्रांनो भात खाण्यासाठी. हा बघा, हा बघा कसा वरती कुदून येतोय तो. तर आपण खाली फेकून न देता ही जे काही गव्हाण आहे ही खास त्यांच्यासाठी बनवली भात खाण्यासाठी. उलटी मारलेली असते ती नेहमी, कारण की त्याच्यात घाण वगैरे करतात पक्षी. आणि हे आता सरळ करून त्याच्यात आपण भात त्यांना टाकणार आहोत. हाय. तर हे बघा पूर्णपणे भात आपण टाकून दिलेला आहे आणि टोटल पक्षी गव्हाणीमध्ये भात खायला लागलेला आहे. ही आधी छोट्या बोकडांची गव्हाण होती मित्रांनो, पण आता कोंबडींना करून घेतले आपण, बोकडांना नवीन गव्हाण बनवले. त्यामुळे जर खाली टाकून दिला ना तर माती वगैरे ते सर्व खराब होऊन जातो आणि या ठिकाणी गव्हाणीत जर टाकलेला राहिला तर सगळं पक्षी बघा कसा आरामाने खातो. आता बघा तुम्हाला इकडे एक सुद्धा पक्षी दिसणार नाही, या वेस्टेजवर एक सुद्धा पक्षी दिसणार नाही. सर्व पक्षी भात खाण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. कारण की कसं आहे, यांना जर कंटिन्यू भांडे भरून ठेवले, आधी भांडे भरून ठेवायचो आम्ही या ठिकाणी, बघा भांडे पूर्णपणे काढून घेतलेत, तर पक्षी फक्त आयता दाना खायचा, बाहेर जे काही वेस्टेज आहे वेस्टेज करून खायचं नाव अजिबात नव्हतं पक्षाचं, त्यामुळे आमचा खाद्याचा खर्च खूप वाढून गेला होता. पण आता त्यांना टाइम टू टाइम फिडिंग केली जाते, त्यामुळे पक्षी वेस्टेज पण खातो. आणि या ठिकाणी बघा भात वगैरे जो काही दिला आहे आपण हा सुद्धा खातो. आम्ही कसं आहे सकाळी पन्नास टक्के फिडिंग केल्यामुळे पक्ष्याचं अर्ध पोट भरलेलं राहतं आणि तो काही हे बाहेरचं वेचून खात असतो. पण पक्ष्याला कसं आहे पूर्णपणे अन्न जावं, शंभर ग्रॅम त्याला अंडी तयार करण्यासाठी लागतं, शंभर ग्रॅम फीड ॲटलिस्ट अंडी तयार करण्यासाठी पक्ष्याला लागत असतं. म्हणून सकाळी पन्नास ग्रॅम फीड आणि सायंकाळी पन्नास ग्रॅम फीड देतो, जेणेकरून पक्ष्याची कशी आहे हेल्थ पण मेंटेन राहते, त्याच्या अंगावरचे केस वगैरे पण जात नाही आणि जो काही पक्षी आहे कोंबडासुद्धा वजन वाढवतो आणि अंडीसुद्धा मोठे अंडे हे पक्षी घालत असतात, म्हणजे एक चांगल्या पद्धतीचे अंडे गावरान पक्षी घालत असतो. आता या ठिकाणी बघा एक अंडं घातलेलं आहे, अंड्याची साईज बघा किती छान आहे.
प्युअर गावठीचे अंडे आहेत मित्रांनो हे. तर अंडेसुद्धा आपल्याला कमी पक्षांमध्ये रेग्युलर अंडे हे भेटत राहतात. आता बाहेर श्रावणमध्ये बऱ्याच लोकांकडे अंड्यांचा प्रॉब्लेम होता, फिडिंग बंद केलेलं होतं त्यांनी. पण आपण कसं आहे, आपल्याकडे हॅचरी, आपण शक्यतो अंडे वगैरे विकत नाही, त्यामुळे आपल्याकडे अंड्यांचं प्रमाणसुद्धा चांगलं राहतं. श्रावणमध्ये सुद्धा चांगलं अंड्यांचं प्रमाण कोंबड्यांनी दिलं होतं. आता थोडीफार अंडी कमी झालेत, कारण की बऱ्याच कोंबड्या खूड होत्या मागच्या महिन्यामध्ये. तर त्यांचे बघा हे मागचे पीस काढले होते, काही कोंबड्यांचे मागचे पीस लहान दिसतात ना, तर त्यांचे मागचे पीस आपण उपटून काढले होते, जेणेकरून त्या नवीन क्रॉस व्हाव्या आणि परत रेग्युलर यावं. आता ह्या बघा, या कोंबडीची कशी लांब शेपटी, हिची कशी आखूड आहे. ज्या कोंबड्या खूड होत्या त्यांचे मागचे पीस आम्ही काढून घेतलेले होते त्या पुन्हा अंड्यावर येण्यासाठी. तर मित्रांनो नक्कीच तुम्हाला आपलं हे गावरान कुक्कुटपालन कसं वाटलं? या चार भिंतींच्या बाहेर कोंबड्या जात नाहीत, शंभर टक्के बंदिस्त गावरान कुक्कुटपालन आहे. पण पूर्ण बंदिस्त असताना सुद्धा खाद्य खर्च आम्ही कमी करण्याचा प्रयत्न केला आहे. हेच जर मोकळं राहिलं असतं याच्यापेक्षा सुद्धा खाद्य खर्च आपला कमी हा झाला असता. मित्रांनो नक्कीच आपण जर पुढे याच्यात जर चांगलं उत्पन्न आपल्याला वाटायला लागलं तर शंभर टक्के हा वाढवणार आहोत. पण आता जसं चालू आहे त्या पद्धतीने नियोजन चालू आहे बघा, यातून सुद्धा आपल्याला चांगलं उत्पन्न मिळतं, काय अडचण नाही मित्रांनो. अशा पद्धतीचं आपलं हे गावरान कुक्कुटपालन तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा. आणि अशा पद्धतीने तुम्ही भात वगैरे टाकून तुमच्या गावरान कुक्कुटपालनमधला खाद्य खर्च हा कमी करू शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Bokadwala Bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.